नमस्कार, मी रोहिणी, सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूरची हद्दवाढ या विषयावरती आपण वेगळ्या वेगळ्या गावकऱ्यांशी संवाद साधत आहोत आणि त्या अंतर्गत आपण आता आलेलो आहोत उंचगाव आणि गडमुडशिंगी.
पाहिजे, हद्दवाढ पाहिजे.
कशासाठी पाहिजे?
हे सगळे सुधारणा साहेब व्हायला पाहिजे. रस्ता पाहिजे पहिला मेन सगळ्या गावात रस्ता पाहिजे, पाणी नाही, पाणी पाहिजे. मग टँकर टँकर मागावं लागले आम्हाला. एक आता टँकर आला म्हणून आता सुनबाई वेळ आला. काय करायचं? पाणी आणि रस्त्याचा महत्वाचा प्रश्न आहे. रस्त्यामुळे माझ्या मक- मणक्याला हे झालंय, मणका माझा अर्धा इंच सुटलाय.
आम्हाला हद्दवाढ नको आहे, कारण ग्रामपंचायतमध्ये ज्या सुविधा आहेत त्या नगरपालिकेत सुविधा नाही आहेत बऱ्यापैकी. ग्रामपंचायतमध्ये सुविधा चांगल्या प्रकारे आहेत आणि त्यामुळे आम्हाला हद्दवाढ हे काय गरज नाही आणि नको आहे.
आम्हाला हद्दवाढ या कारणासाठी नको आहे की उसगावमध्ये आतापर्यंत सगळ्या सुविधा व्यवस्थित आहेत. शहराची अवस्था पूर्ण बिकट आहे. शहरातनं आतापर्यंत जेवढी प्रगती केल्या त्याच्या तुलनेत गावाची प्रगती भरपूर झालेली आहे. आणि समस्या म्हटल्या तर पाण्याची समस्या सोडली तर कोणतीही समस्या उसगावकरांना नाही आहे. ग्रामीण भागातल्या लोकांसाठी जो अं, कोणतेही दाखले आणण्यासाठी किंवा कोणत्याही कागदपत्रांसाठी जो नाहक त्रास होणार आहे महापालिकेकडून, तो ग्रामपंचायत लेवलला किंवा गाव लेवलला हा होत नाही.
खेडेगाव करून टाकले, त्यामुळे लोकांची तिकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदललेला आहे. आणि ग्रामीण भागातील सर्व गावात स्वावलंबी आणि स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीची शिस्त लावून कामं करणारी ग्रामपंचायत आता अवेलेबल असल्यामुळं लोकांनी महापालिकेबद्दल आकर्षण राहिलेलं नाही. आकृष्ट करण्यासारखं महापालिकेने चमकदार कामगिरी कुठेच केलेली नाही. त्यामुळे ग्रामीण भाग सगळा शहरावर नाराज आहे. त्यामुळे लोकांची जास्तीत जास्त आता त्याच्याबद्दल नकारात्मक भूमिका आहे.
हद्दवाढ माझ्या हिशोबानं हवे आहे. फक्त हद्दवाढ राजकारणी लोकांनी नको आहे. हद्दवाढ पाहिजे ही सर्वसामान्य माणसांनी हद्दवाढ पाहिजेच आहे. ज्याची लग्न करायचे आहे त्या लग्नाच्या मुला मुलासनी मुली हे नोकरी नसल्यामुळे खेड्यातले मी काही लग्न करणार नाही, शेतकरी संघ लग्न करणार नाही अशी अवस्था झाली आहे. आणि हद्दवाढ झाली तर I T park होईल भविष्यात. आमचे मुलं लग्नाला आल्याचे लग्न होतील, मुली.
हद्दवाढीचा प्रश्न म्हणजे जे काही शासन निर्णय घेणार आहे त्या निर्णयाला एक विशेष असे करावं पाहिजे, ज्या नागरिकांना जे काही सुविधा मिळणार आहे त्यांची कल्पना पुरेपूर द्यावी. ज्या ज्या ग्रामपंचायतने आज स्वराज्याचं जे काम करतात शासनाच्या माध्यमातून त्यांना सहभागी घेऊन त्यांचे विचारपूस व करून शासनाने हद्दवाढ करावी. आमची इच्छा आहे हद्दवाढी व्हावी.
हद्दवाढ यासाठी नको आहे की गेले इतके वर्ष झाले कोल्हापूरचं आम्ही बघतोय, कोल्हापूरला आम्ही लागूनच सिटीजवळ असल्यामुळं कोल्हापूरच्या बाजूचे जे आहे काय विकास झालाय कोल्हापूरच्या ह्याच्यामध्ये, ड्रेनेज असेल, रस्ते असेल, गटर असेल, एकदम दयनीय अवस्था आहे. आम्ही ग्रामीणमध्ये आहे, सक्षम आहोत. ग्रामपंचायत आमची लाईट, पाणी, रस्ते सगळे वेळेवर देते. ग्रामीण भागातली एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही कोल्हापूर पहिला सक्षम बनवून दाखवा. जे गटर आहे, स्वच्छता आहे, रस्ते आहेत, पाणी आहेत, जे महानगरपालिकेचे जे समस्या आहेत ते पहिला तुम्ही सक्षम बनवून दाखवा. आप-, तुम्हाला एवढी जबरदस्ती करावीच लागणार नाही की कोल्हापूरमध्ये यायला, लोक आपोआप तुमच्याकडे यायला तयार होतील.
पण तुमचीच अवस्था बघून आम्हाला नकोच वाटतं की आमची ग्रामपंचायत बरी.